प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आदर्श कॉलेज विटा. नवीन शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA, BCom, BSc, BCA व MA. Shivaji Vidyapeeth Kolhapur व AICTE मान्यताप्राप्त कोर्स. महाविद्यालयाची वैशिष्ट्ये: स्वच्छ व सुंदर परिसर, नॅक ए ग्रेड, अनुभवी मार्गदर्शक, प्रशस्त संगणक दालन, वायफाय कॅम्पस, डिजिटल क्लासरूम, प्रशस्त कॉम्प्युटर लॅब, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, औद्योगिक सहली, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, बाहेरील विद्यार्थ्यांना विद्यार्थी वसतिगृहाची सोय, विद्यार्थ्यांना कला व क्रीडा स्पर्धामध्ये भाग घेण्याची संधी. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
विद्यार्थियों के सम्मान में, एबीवीपी मैदान में.
अरे, नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आमच्या हक्काचं.
विट्यात छत्रपती शिवाजी महाराज चौकात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी एनटीएच्या विरोधात घोषणाबाजी करत जाहीर निषेध व्यक्त केला आहे. काही दिवसांपूर्वी नीटचा निकाल जाहीर झाला, परंतु नॅशनल टेस्टिंग एजन्सीने दिलेल्या निकालाचा धक्कादायक प्रकार समोर आल्याने देशभरातून नीटची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांच्या पायाखालची वाळूच सरकली आणि एनटीएच्या विरोधात विद्यार्थ्यांचा आक्रोश सुरू झाला. या घटनेतील दोषींवर कडक कारवाई व्हावी असे निवेदन विटा तहसीलचे तहसीलदार उदयसिंह गायकवाड यांना देण्यात आले.
विद्यार्थियों के सम्मान में, एबीवीपी मैदान में. विद्यार्थियों के सम्मान में, एबीवीपी मैदान में.
या देशव्यापी निदर्शनाच्या माध्यमातून आम्ही ही लढाई उभारत आहोत. आमची ही लढाई त्या प्रत्येक प्रामाणिक विद्यार्थ्यासाठी आहे, ज्याने रात्रीचा दिवस करून, अहोरात्र प्रामाणिक कष्ट करून ही नीटची एक्झाम प्रामाणिकपणे दिली. आमची ही लढाई त्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आहे, त्या प्रत्येक गरीब विद्यार्थ्यासाठी आहे, ज्याने काबाड कष्ट करून ही एक्झाम दिली. आमची ही लढाई त्या प्रत्येकासाठी आहे, ज्यानं या भोंगळ कारभारामुळे आज तो विद्यार्थी आत्महत्यास प्रवृत्त होत आहे. म्हणूनच अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यातील हर एक घटकाला न्याय दिल्याशिवाय कदापि शांत बसणार नाही.
जेव्हा जेव्हा या शिक्षणाचा बाजार मांडला जाईल, असा काळा बाजार केला जाईल, तेव्हा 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 विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही मैदानात उतरेल. जी वैद्यकीय प्रवेशासाठी जी एंट्रन्स एक्झाम घेतली जाते, 4 जूनला एनटीए मार्फत त्याचा निकाल लावला जातो आणि निकाल लागताच विद्यार्थ्यांमध्ये एक गोंधळाचं वातावरण निर्माण होतं. गोंधळाचं वातावरणाचं कारण म्हणजे कारणही तसंच आहे. जिथं विद्यार्थ्यांना अहोरात्र मेहनत करून 600 गुण प्राप्त होत नाही, तिथं विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले, म्हणजे 720 पैकी 720 गुण मिळाले. तर एक नाही, दोन नाही, तर तब्बल 67 विद्यार्थ्यांना 720 गुण मिळाले या परीक्षेमध्ये आणि तेही एकाच सेंटरवरच्या. तर हा गैरप्रकार घडूच कसा शकतो? या याचं उत्तर एनटीएने द्यायलाच हवं.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, एनटीए मार्फत नीट यूजी परीक्षा घेतली जाते. आपण आपला हा समाज वैद्यकीय क्षेत्राला एक देवाचा दर्जा म्हणून बघतो, पण ही एनटीए मार्फत घेतली जाणारी नीटची परीक्षा, त्यांनी हा गैरप्रकार केला. अरे भ्रष्टाचारांनो, तुम्हाला काही पैशाच्या किमतीपुढे तुम्हाला विद्यार्थ्यांचं भविष्य सुद्धा दिसलं नाही. अरे विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक वर्षी जर आपण बघायला गेलं तर नीटमध्ये 720 ते 720 मार्क पडणारा कदाचित एक ते दोन विद्यार्थी असतो, परंतु यावर्षी 67 विद्यार्थ्यांनी 720 पैकी 720 मार्क पडले. अरे, 4 मार्काला एक प्रश्न असून देखील आणि निगेटिव्ह मार्किंग सुद्धा 4 मार्क असून ऑड नंबर मध्ये मार्क विद्यार्थ्यांना पडतात कसे? ही विद्यार्थी परिषदेची प्रशासनाशी मागणी आहे की तुम्ही या मार्काचा खुलासा करावा. अरे, आपण कोणी सावकाराची मुलं नाही. आपले आई वडील दिवस रात्र शेतामध्ये काबाड कष्ट करतात आणि विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करतात, कारण त्यांना माहित असतं की आपला हा विद्यार्थी पुढे जाऊन आपलं नाव करेल. अरे, पण तुम्ही त्या विश्वासाला जर कोणी तडा देण्याचं काम केलं असेल तर ती खऱ्या अर्थानं एनटीएने केलेलं आहे.
अशा प्रशासनाचं करायचं काय?
विद्यार्थी मित्रांनो, आज एनटीएच्या झालेलं की हा भ्रष्ट कारभार आहे. या कारभारामुळे अनेक विद्यार्थ्यांना आत्महत्येचा प्रयत्न केला, अनेक विद्यार्थी डिप्रेशन मध्ये गेले, काहींनी आत्महत्या केल्याही देखील. जर अशा गोष्टी जर राष्ट्रासाठी घातक असतील, भ्रष्ट कारभार जर होत असेल, तर उद्या तयार होणारा डॉक्टर हा कुठल्या दर्जाचा असेल, हा प्रशासनाने विचार केला पाहिजे. हा तोच डॉक्टर असणार आहे जो ऑपरेशन करताना कैची, कॉटन किंवा ब्लेड पोटामध्ये सोडून येईल. ज्यावेळी अशा निकृष्ट दर्जाचे डॉक्टर या समाजात तयार होतील, तर तो राष्ट्र काय घडू शकतो, त्या राष्ट्राची ताकद काय असू शकते, या भ्रष्ट कारभारावरून कळून येते. या राष्ट्राची शक्ती कमकुवत करण्याचा हा भ्रष्ट सरकारचा किंवा हा भ्रष्ट संस्थांचा कारभार उघडकीस येत आहे. तरी सुद्धा आम्ही ही वारंवार मागणी चालू ठेवणार आहे. जोपर्यंत विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत सीबीआय चौकशी झालीच पाहिजे. सीबीआय चौकशीसाठी एनटीए वरती दबाव हा आलाच पाहिजे आणि या चौकशीचा निकाल हा खुल्या प्रकारे दिलाच पाहिजे. सरकारने या विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य केल्याच पाहिजेत आणि हा झालेला ऑड नंबरिंगचा प्रकार आणि यामधल्या दोषींवरती कारवाई ही झालीच पाहिजे.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.